नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण आषाढी एकादशी निमित्त अवघ्या दोन साहित्यामध्ये उपवासाचे कुरकुरीत आप्पे करणार आहोत, त्याचबरोबर शेंगदाण्याची चटणीही करणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. उपवासाचे आप्पे करण्यासाठी आपल्याला पहिला घटक लागणार आहे बटाटे. तर सर्वात प्रथम आपल्याला बटाट्याची पेस्ट तयार करावी लागणार आहे. त्यासाठी ते छोट्या दोन आकाराचे बटाटे त्याची साल काढून बारीक बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेतलेले आहेत. ते बटाट्याच्या फोडी काळ्या पडू नयेत म्हणून पाण्यामध्ये थोड्याशा भिजत ठेवल्या होत्या. या बटाट्याच्या फोडी मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेऊया व अगदी थोडंसं पाणी घालून एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पेस्ट तयार करून झाल्यानंतर इथे एक वाटी वरईचे तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये घालून 2 ते 3 वेळा मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहेत. म्हणजे थोडंसं रव्यासारखं त्याला स्ट्रक्चर द्यायचं आहे. थोडेसे फिरवून घेतलेले वरईचे तांदूळ एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. इथे आपण इन्स्टंट आप्पे करणार असल्यामुळे आंबटपणासाठी ज्या वाटीने एक वाटी वरईचे तांदूळ घेतले होते त्याच वाटीने इथे अर्धी वाटी दही घालून घेऊया. इथे तुम्ही दह्याऐवजी ताकही वापरू शकता. आता दही या वरईच्या तांदळामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्याचदा वरईच्या तांदळामध्ये गारा असतात, त्यामुळे चांगल्या माहितीतल्या किराणा मालाच्या दुकानातूनच वरईचे तांदूळ खरेदी करा. दही चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये अर्धी वाटीपेक्षाही थोडंसं कमी पाणी घालून हे मिश्रण चांगलं एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मगाशी जे आपण बटाट्याची पेस्ट तयार करून घेतलेली होती ती सर्व पेस्ट यामध्ये घालून घेऊया. आता परत एकदा हे सगळं मिश्रण चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून जवळपास अर्ध्या तासासाठी तरी हे मिश्रण चांगलं भिजू देऊयात. तोपर्यंत याबरोबर खाण्यासाठी चटणी करून घेऊया. त्यासाठी इथे एक वाटी तळून घेतलेले शेंगदाणे मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये घालून घेऊया. यामध्ये एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालूया, चवीपुरतं मीठ घालूया, थोडीशी साखर घालून घेऊया, एक मिरची घालून घेऊया. फोडणीमध्ये परत मी मिरची वापरणार असल्यामुळे इथे मी एकच मिरची वापरलेली आहे. चटणीची किंवा या आमटीची चव वाढवण्यासाठी यामध्ये एक चमचा दही घालून घेऊया व यामध्ये थोडंसं पाणी घालून अशा प्रकारे इथे मी मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेलं आहे. इथे तुम्ही ही आमटीही तुमच्या आवडीनुसार घट्ट किंवा पातळ करू शकता. तर मी इथे किंचितशी पातळ अशी आमटी करून घेतलेली आहे. या आमटीला तडका देण्यासाठी इथे तडका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये हिरव्या मिरचीचे काहीसे तुकडे घालून चांगले तडतडल्यानंतर हा तयार झालेला तडका चटणीवरती म्हणजेच या आमटीवरती ओतून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आंबट, गोड व तिखट चवीची आमटी तयार झालेली आहे. ही आमटी खायला अगदी अप्रतिम लागते. आता इथे जवळपास अर्ध्या तासानंतर वरईचं पीठ चांगलं भिजलेलं आहे. आप्प्यांसाठी आपल्याला असंच थोडंसं घट्टसर असं पीठ हवं असतं. तुम्हाला जर हे पीठ थोडंसं पातळ असं वाटत असेल तर कडेने जे पाणी सुटते ते पाणी काढून टाकले तरीही चालू शकेल. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. तिखटासाठी यामध्ये हिरवी मिरची व आल्याची पेस्ट घालूया व परत एकदा हे मिश्रण असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आप्पे जाळीदार तयार होण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा इनो घालून घेऊया. इनो ॲक्टिवेट करण्यासाठी यावरती 1 चमचा पाणी घालून परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. खूप जास्त वेळ हे मिक्स करायचं बसायचं नाही, फक्त थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आता लगेचच आप्पे करून घेऊया. त्यासाठी इथे गॅसवरती आप्पे पात्र गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं तेल सोडून घेऊया. आता एक एक चमचा मिश्रण या आप्पे पात्रामध्ये ओतून घेऊया. खूप गच्चही भरून घ्यायचं नाही, थोडीशी जागा ठेवायची आहे. परत एकदा थोडंसं तेल सोडून यावरती झाकण ठेवून मध्यम आचेवरती 2 मिनिटांसाठी एक वाफ येऊ देऊयात. 2 मिनिटांनंतर एका चमच्याच्या साहाय्याने हलक्या हाताने आप्पे उलटून घेऊयात. अशा प्रकारे सर्व आप्पे उलटून घ्यायचे आहेत व दुसऱ्या बाजूनेही चांगले भाजून घ्यायचे आहेत. 2-3 वेळा आप्पे उलटपालट केल्यानंतर इकडे आप्प्यांना दोन्ही बाजूने छान असा गोल्डन ब्राऊन रंग आल्यानंतर काढून घेऊयात. तर अशा प्रकारे इथे आपले वरून कुरकुरीत व आतून जाळीदार असे उपवासाचे आप्पे तयार झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा येत्या आषाढी एकादशीला अशा प्रकारे केलेले उपवासाचे आप्पे नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तसेच जाता जाता आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.